नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण गावरान पद्धतीने छान झणझणीत असं वाटण आणि तूर डाळ घालून मेथीची रस्सा भाजी किंवा मेथीची पातळ भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. मस्त झणझणीत आहे आणि स्वादिष्टसुद्धा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घालते आहे. साधारण 4 ते 5 लोकांसाठी ही भाजी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्यांवरची साल न काढताना सालीसकटच हे शेंगदाणे मी इथे वापरते आहे. मंद आचेवर छान खमंग आणि खरपूस भाजून घेतलेले हे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात घातले. त्यानंतर 6 तिखट चवीच्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आलं आणि लसूण घालायचं आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आणि आवश्यक तसं पाणी घालून हे वाटण आपल्याला मिक्सरमध्ये तयार करून घ्यायचं आहे. तर मिरचीसुद्धा मी इथे भाजूनच घेतलेली आहे. भाजलेली मिरची बाधत नाही किंवा भाजीची चव जी आहे ती खराब होत नाही, छान चव येते भाजीला. आणि आता तुम्ही पाहू शकता हे मस्त असं हिरवगार वाटण इथे बनवून तयार झालेलं आहे. तर खूप जास्त बारीकही ही पेस्ट करायची नाही. त्यानंतर या भाजीमध्ये डाळ घालायची आहे. तर इथे मी 1 मोठा चमचा भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही तुरीची डाळ सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर कुकरमध्ये घालून साधारण 2 शिट्या घेऊन आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर मी कुकरमध्ये ही डाळ शिजवून घेणार आहे. त्यानंतर आता आपल्याला भाजी करायची आहे. कढईमध्ये 2 चमचे भरून तेल गरम झालं. आता या गरम तेलात 1 चमचा भरून मी जिरं मोहरी घातलं. त्यानंतर आता यामध्ये मी 1 जुडी घेतलेली आहे मध्यम आकाराची मेथीची भाजी, ती निवडून घेतली. त्यानंतर धुवून कोरडी करून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता साधारण मिनिटभर तेलामध्ये ही भाजी व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते इथे घालायचं आहे. तर हे वाटण बनवत असताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीकही करू नका. साधारण आपण जशी चटणी करतो इडली ढोकळ्यांसोबत तशी ही चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडं मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा इथे वापरलेलं आहे. मसाले घालायचे आहे. सर्वात आधी मी अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा इथे मी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा धणे पावडर घातली. त्यानंतर मीठ घालायचं आहे आपल्या चवीप्रमाणे. तर माफ करा, थोडी आमच्या घरातली लाईट गेल्यामुळे इथे थोडा अंधार झालेला आहे. आणि आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवर आपण हा जो मसाला किंवा हे जे वाटण आहे ते शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. मध्ये मध्ये हे वाटण चेक करायचं आहे, ही चटणी चेक करायची आहे. खाली तळाला लागायला नको, लागल्यामुळे ह्या भाजीची चव जी आहे ती करपट लागते, भाजीचा जो रंग आहे तो सुद्धा बिघडतो. आता यावर मी झाकण ठेवलं. साधारण 1 ते 1.5 मिनटं मंद आचेवर तुम्ही पाहू शकता मसाला शिजत होता किंवा हे वाटण शिजत होतं. छान असं तेल सुटलेलं आहे. लाईट गेल्यामुळे याचा रंग तुम्हाला समजत नसेल तर हे बघा इथे मी टॉर्च लावलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता व्यवस्थित खालीवर मिक्स केल्यानंतर आता यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ती तूर डाळ घालायची. तर तुरीची डाळ घालून या भाजीची चव अप्रतिम लागते. जर तुम्हाला घालायची नसेल तर तुरीची डाळ न वापरताना सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता, परंतु एक वेळा तूर डाळ घालून ही भाजी नक्की करून बघा, खूप स्वादिष्ट लागते. त्यानंतर आता यामध्ये मी पाणी घालते आहे, तर थंड पाण्याचाच वापर मी इथे करते, तुम्ही इथे गरम पाणीसुद्धा वापरू शकता. तर साधारण 4 ते 5 लोकांसाठी इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आणि तुम्ही भाजी पाहू शकता, खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ मी इथे केलेली नाही. हळूहळू शिजल्यानंतर भाजी थोडी घट्ट होईलच, कारण आपण यामध्ये डाळ घातलेली आहे, शेंगदाण्यांचं वाटण आहे. साधारण भाकरीसोबत आणि पोळीसोबत छान चुरून ही भाजी खाता येईल अशी ही भाजी मी ठेवलेली आहे. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे भाजी थोडी घट्टसुद्धा बनवू शकता. आता या भाजीला मंद आचेवर मस्त 3 ते 4 मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर रंग किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर मस्त अशी तरीसुद्धा भाजीवर आलेली आहे. ही भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबतसुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागते. आणि ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.